Shri Swami Samarth. Yami's lifestyle आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. हिंदू धर्मात विविध पूजा पाठ पारायणे करण्यास अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपण विविध शुभतिथींवर गुरुचरित्र पारायण, श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण, नवनाथ पारायण करत असतो. तसेच दुर्गा सप्तशती पाठ करत असतो. घरामध्ये गणपतीची प्राणप्रतिष्ठापना करत असतो. हरतालिका पूजा, सत्यनारायण पूजा, रुद्राध्याय वाचन, लक्ष्मीपूजन, घटस्थापना अशा विविध पूजा आपण घरामध्ये नेहमी करतच असतो. या पूजा करण्यापूर्वी आचमन करावे असे शास्त्रांमध्ये सांगितले जाते. तसेच या पूजा पाठ पारायणे करण्यादरम्यान आपल्याला बऱ्याचदा जांभई, शिंक, झोप येते, अपानवायू येतो, त्यावेळी श्रोताचमन करावे असे सांगितले जाते. तर आचमन आणि श्रोताचमन म्हणजे काय, आचमन आणि श्रोताचमनात फरक काय आहे, ते कसे करावे, या सर्वांविषयी आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. कोणतीही पूजा पाठ पारायणे सुरू करण्यापूर्वी स्वतःचं शरीर आणि मन शुद्ध असणे अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी पारायण करण्यापूर्वी स्वतःच्या शरीराची आणि मनाची शुद्धी करणे गरजेचे असते. त्यामुळे आचमनाने पूजा करण्याची सुरुवात केली जाते. आचमन करताना जलग्रहण केल्याने आपली आंतरबाह्य मनाची आणि हृदयाची शुद्धता होते आणि पूजा करण्याचे संपूर्ण फळ आपल्याला प्राप्त होते. आचमन न करताच पूजा केल्यास अर्ध्याच पूजेचे फळ आपल्याला प्राप्त होते. तर आता आपण पाहूया आचमन कसे करावे. आचमन करण्यासाठी तांबे किंवा पितळीचे आचमन पात्र किंवा कलश घ्यावा. त्यात शुद्ध पाणी भरून घ्यावे आणि सोबत एक छोटा चमचा देखील घ्यावा. पाण्यामध्ये तुळसपत्र घालावे. डाव्या हाताने उजव्या हातात पाणी घ्यावे व हे पाणी ताम्हणात सोडावे. पाणी ताम्हणात सोडताना ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम नारायणाय नमः असा मंत्रोच्चार करावा आणि सर्व इष्ट देवतांना, नवग्रहांना आवाहन करावे, त्यांचे ध्यान करावे. तीनदा पाणी ताम्हणात सोडल्यानंतर चौथ्या वेळी पाणी प्राशन करावे. हातात पाणी घेऊन प्राशन केल्यामुळे आपली शुद्धी होते असे म्हटले जाते, कारण आपल्या हातात 5 तीर्थ असतात असे सांगितले जाते. पहिले आहे देवतीर्थ, दुसरे आहे पितृतीर्थ, तिसरे आहे ब्रह्मतीर्थ, चौथे आहे प्रजापत्य तीर्थ आणि पाचवे आहे सौम्यतीर्थ. तर अशा पद्धतीने आचमन केले जाते. त्यामुळे पूजेपूर्वी आचमन जरूर जरूर करावे. आचमन हे झोपेतून उठल्यानंतर, जेवणापूर्वी, शिंक आल्यास, असत्य किंवा वाईट बोलल्यानंतर, स्वतःची शुद्धी करण्यासाठी केले जाते. आचमन केल्यामुळे आपले शरीर आणि मन शुद्ध होते आणि प्रसन्न होते असे मानले जाते. तसेच बऱ्याचदा आपण ज्यावेळी पारायण करतो किंवा देवीचे पाठ करतो, हे पारायणे पाठ करताना बराच वेळ वाचन करावे लागते. त्यामुळे वाचन करताना शिंक, ढेकर, जांभई, अपानवायू येणे या गोष्टी वर्ज्य आहेत असे सांगितले जाते. परंतु या विधी नैसर्गिक आहेत. तसेच आजारपण किंवा इतर कारणास्तव या गोष्टी पारायण वाचताना आल्या तर त्यामुळे होणाऱ्या परिणामांचे परिमार्जन करण्यासाठी श्रोत्राचमन करावे असे शास्त्रांमध्ये सांगितले आहे. श्रोत्राचमन हे विविध प्रकारे केले जाते. तर हे श्रोत्राचमन कसे करावे हे आपण पाहूया. शिंक, अपानवायू, ढेकर, जांभई आल्यानंतर आपल्या दोन्ही हातांनी आपले कान पकडावे, म्हणजे उजव्या हाताने डावा कान आणि डाव्या हाताने उजवा कान पकडावा आणि आपल्या कानाची पाळी जोरात दाबावी. तसेच श्रोत्राचमन करण्याची अजून एक पद्धत सांगितली जाते, ती म्हणजे आपला उजवा हात उजव्या कानावर 2-3 सेकंदासाठी ठेवावा, थोडासा दाब द्यावा. अशा पद्धतीने श्रोत्राचमन केले तरी सुद्धा चालते. ही केवळ एक धार्मिक विधी नसून त्यामागे वैज्ञानिक कारण आहे. बराच वेळ वाचन केल्यामुळे आपल्या शरीरात एक शिथिलता आलेली असते, शरीर निष्क्रिय झालेले असते. अशा वेळी आपल्याला झोप येण्याची शक्यता असते. त्यामुळे कान दाबल्याने आपले ॲक्युपंक्चर पॉइंट कार्यान्वित होतात. त्यामुळे आपल्यात ऊर्जा निर्माण होते, आपल्याला तरतरी येते, कंटाळा, थकवा नाहीसा होतो, आपण सक्रिय होतो. त्यामुळे पुढे आपल्याला वाचन करताना जांभई, शिंक इत्यादी गोष्टी येत नाहीत. तर पूजा अर्चा करताना शिंक, जांभई, ढेकर इत्यादी अडचणी आल्यास काय करावे या तुमच्या प्रश्नाचे तुम्हाला उत्तर मिळाले असेलच. तर मला आशा आहे हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच उपयोगी पडणार आहे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.